नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी सर्वांसमोर सुबोधला म्हणत असते की ती हार्ड डिश कनेक्ट कर. तेव्हा कबीर म्हणत असते की सुबोध थांब. तर मृण्मयीला म्हणतो की जर सर्वांसमोर ती हार्ड डिश तुझा माझ्यावरचा विश्वास हा पणाला लागेल. तर मृण्मयी म्हणते की कर नाही, त्याला डर कशाला. तेव्हा कबीर म्हणतो की तो विश्वास पणाला लावायचा की नाही हे सर्वस्वी मृण्मयी तुझ्या हातामध्ये आहे. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की कबीर, मला ती हार्ड डिश ही चेक करायचीच आणि त्या हार्ड डिशमध्ये नेमकं काय आहे हे मला बघायचे. तर माया खूपच खुश होते. तेव्हा कबीरचे काहीच न ऐकता मृण्मयी सुबोधला ती कनेक्ट करण्यासाठी सांगते. तेव्हा सुबोध मात्र कबीरकडे बघत असतो. तर मृण्मयी सुबोधला सुबोध म्हणते आणि कनेक्ट कर. तेव्हा सुबोध हा कबीरकडे बघत ती हार्ड डिश कनेक्ट करतो. तेव्हा मात्र त्यामध्ये मृण्मयी आणि कबीरच्या लग्नाचे व्हिडिओ असतात. तर माया सुबोधच्या हातातून तो रिमोट घेते आणि पुन्हा प्ले करत असते, मात्र त्यामध्ये तोच व्हिडिओ सुरू असतो आणि रागाने तो रिमोट फेकून द्यायला लागते. तर सुबोध म्हणतो की मामी, आणि रागाने तो सुबोधच्या हातामध्ये देते. तर मृण्मयीच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. कबीर म्हणतो की झाले का आता समाधान? तर मृण्मयीला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तेव्हा मृण्मयी ही रागाने मायाजवळ येते आणि मम्मा तुझ्यामुळे आज मी कबीरवर संशय घेतला असे म्हणते. तर माया म्हणते की माझ्यामुळे? आणि मगाशी येथे आपल्या सर्वांसमोर जे काही घडले ते विसरलीस का तू? तेव्हा मृण्मयी रडतच कबीरसमोर येते आणि मला माफ कर, खरंच मी तुझ्यावर संशय घेतला, मी असे करायला नको होते. तू मला कितीकदा सांगत होता परंतु मी तुझं ऐकलं नाही, ऐकायला हवे होते. आणि रागाने तेव्हा कबीर मृण्मयीचे हात झिडकारून देतो. मृण्मयी खूप विनवणी करू लागते परंतु कबीर एकही ऐकत नाही आणि रागाने आतमध्ये निघून जातो आणि दरवाजा लावून घेतो. तर मृण्मयी खूप रडत असते. गुंजाला सुद्धा खूप रडू येत असते आणि ती मनात विचार करत असते की मृण्मयी ताई तुम्ही स्वतःनं करून घेतात, मी स्वप्नात सुद्धा तुमचा संसार मोडणार नाही आणि तो प्रयत्नसुद्धा कधी करणार नाही. त्यानंतर इकडे माया रागाने घरी येते आणि सर्वेश्वर तिच्या मागे येऊन मायाला म्हणतो की खरंच किती बेअक्कल बाई आहेस ग, स्वतःच्या मुलीचा संसार मोडायला निघालीस. तेव्हा माया ही रागाने म्हणते की सर्वेश्वर मला सांगायची आणि शिकवायची सुद्धा गरज नाही आणि तो अधिकार सुद्धा तुला नाही. तर सर्वेश्वर म्हणतो की तो अधिकार मला का नाही? तेव्हा माया म्हणते की या परिस्थितीमध्ये मी काय करायचे आणि कसे वागायचे हे तू मला शिकू नकोस. कबीर कसा निर्दोष आहे हे सांगायचा सुद्धा तुझा अधिकार नाही. मृण्मयीच्या दुःखावर फुंकर घालण्याचा सुद्धा तुझा अधिकार नाही, कारण तुला तिचे दुःख कधी दिसणार, दिसलेच नाही आत्तापर्यंत. सर्वेश्वर म्हणतो की काय बोलते माया हे सर्व तू? आणि माया खरंच तू चुकते, कारण आपल्या दोघांमध्ये जे काही झाले त्याची शिक्षा त्या गरीब मुलीला देऊ नकोस. गुंजाचा आपल्याशी काय संबंध आहे? तर माया म्हणते की तोच तर प्रॉब्लेम आहे की तिचा आपल्याशी संबंध नाहीच, मग का ती माझ्या मुलीच्या घरामध्ये राहते त्या गोष्टीचे उत्तर दे. सर्वेश्वर म्हणतो की अगं ती त्या घरामध्ये आश्रित आहे, एका अडगळीच्या खोलीमध्ये पडून असते. तेव्हा माया म्हणते की हो, त्याच अडगळीच्या खोलीमध्ये सगळे डाग हे सिक्रेट लपलेले असतात. आणि एका प्रश्नाचे उत्तर दे की कबीर त्या आश्रित मुलीच्या मागे का धावत असतो, का तिच्या मागे पुढे करत असतो? जरा तिला चटका बसला आणि त्याला तिची इतकी काळजी का वाटली? आणि त्याच वेळेस सर्वेश्वर समोर जो काही काचेचा ग्लास ठेवलेला असतो तो ग्लास फोडतो आणि आपल्या हातावर तो मारून घेतो, म्हणजे त्या ग्लासने तो हात पूर्णपणे कापून घेतो, तर खूप रक्त येत असते. माया धावतच येते आणि सर्वेश्वर तू हे काय केले, स्वतःचा हात का कापून घेतला, किती रक्त येते? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की माया बघितलेस का, तुझ्यासारखी इतकी सेन्सिटिव्ह बाईसुद्धा मला कापल्यानंतर लगेच पुढे आली. आणि कबीरने सुद्धा तेच केले, कारण कबीरसुद्धा खूप सेन्सिटिव्ह आहे. तर लगेच माया सर्वेश्वरला म्हणते की सर्वेश्वर एक मिनिट, आपण नवरा बायको आहेत आणि मला तुझी काळजी वाटते म्हणून मी पुढे आली एक बायको म्हणून. नवऱ्याला जर काही झाले तर बायकोची काळजीने पुढे येत असते. मग मला एका गोष्टीचं उत्तर दे की कबीर आणि गुंजामध्ये असे कोणते नाते आहे? कबीरचं लग्न तर मृण्मयीबरोबर झाले, मग त्या गुंजाची काळजी कायम तो का घेत असतो? कबीरने तर मृण्मयीची काळजी घ्यायला हवी, मग ही मोलकरीण मध्ये मध्ये काय येत असते? माया भयंकर तापलेली असते. तर सर्वेश्वर म्हणतो की काय तीनदा तीनदा मोलकरीण मोलकरीण म्हणत असते की अगं गुंजा नाव आहे तिचे. आणि कबीरला काही आज आपण ओळखतो का? खरंच किती गुणी मुलगा आहे आणि पत्रकार सुद्धा, गोरगरिबांची जाणीव आहे त्याला. त्याने जर पुढे येऊन त्या गुंजाचा हात धरला तर त्यात काय बिघडले इतके? आणि हात कुणाचा धरला की ज्याने आपल्या छाताडावर त्याच्या जीवासाठी गोळी झेलली. आणि सर्वेश्वर आतमध्ये निघून जातो. तर मायाचा राग प्रचंड अनावर होतो. त्यानंतर इकडे मृण्मयी सकाळी सकाळी कबीर झोपलेला असतो त्याच्यासाठी प्रेमाने चहा घेऊन येते आणि बघते मी तू माझ्यावर किती वेळ नाराज आहे असे कबीरकडे बघत मनात म्हणते आणि मुद्दाम पडदा मागे करून सूर्यप्रकाश कबीरच्या चेहऱ्यावर आणते. तर कबीर उठतो. तर मृण्मयी खुश होऊन गुड मॉर्निंग करते. तर कबीर पुन्हा चेहरा वळून झोपतो आणि पुन्हा ती तिकडून येते आणि पुन्हा गुड मॉर्निंग बोलते. तर कबीर पुन्हा आपला चेहरा ओळवतो. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर आता कसा कोंडीत पकडला, तुला माझ्याशिवाय आणि माझ्याकडे बघण्याशिवाय आणि हा चहा घेतल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा कबीर उठून बसतो. मृण्मयीबरोबर एकही शब्द तो बोलत नसतो. तर मृण्मयी कबीरजवळ येते आणि कबीर मला माहिती आहे की माझ्यावरचा राग जाण्यासाठी तुला जरासा वेळ तर लागणार. आणि मृण्मयी म्हणत असते की कबीर हा तुझ्या आवडता मस्त असा आल्लं घालून चहा बनवला, तू घे. कबीर मात्र काही तिच्याकडे लक्ष देत नसतो. कबीर म्हणतो की चूक एकाची आणि शिक्षा भलत्याला हाच जगाचा नियम आहे, मग चहा बाबतीत तर कसा मोडणार? तेव्हा मृण्मयी चहा बाजूला ठेवते आणि कान पकडून ती कबीरला सॉरी बोलते. तेव्हा कबीर पुन्हा आपला चेहरा ओळवतो. तर मृण्मयी पुन्हा तिकडून येते आणि कबीर पुन्हा कान पकडून सॉरी बोलते. कबीर मात्र रागाने बाहेर निघतो. मृण्मयी म्हणत असते की कबीर प्लीज असे वागू नकोस रे, मला नाही सहन होत. त्यानंतर इकडे गुंजा ही तुळशी वृंदानासमोर रांगोळी काढत बसलेली असते. तर मधू येते आणि गुंजा काय गं, काय चालवले, तुला आराम करायचंच नाही का? गुंजा म्हणते की आई, मला आतमध्ये बसून कंटाळा आला होता आणि हे बघा रांगोळी काढण्याला काही तकलीफ तर होत नाही. तेवढ्यात विजयसुद्धा येते आणि मधू चल आपल्याला देवळात जाण्यासुद्धा उशीर होईल. तेव्हा मधू म्हणते की आओ काकी हे बघा इकडे काय चालले ते. तर विजय विचारते की इतकी सुंदर रांगोळी कोणी काढली? तर गुंजा म्हणते की मी काढली. तर विजय म्हणते की नक्की हिला जीन्समधून ही सर्व सवय आली असणार. तर गुंजा विचारते की आता जीन्स म्हणजे ती जीन्सची पॅन्ट, मग त्यामधून कसे मला हे संस्कार भेटणार? तर विजय म्हणते की अगं आपल्या आईवडिलांकडून जे आपल्याला संस्कार मिळतात त्याला जीन्स म्हणतात. त्यानंतर इकडे कबीर हा बाहेर येतो. तर मृण्मयीने त्यासाठी शर्ट पॅन्ट वगैरे रुमाल सर्व काही त्याची तयारी करून ठेवलेली असते आणि आज कबीर तू हा शर्ट घाल असे प्रेमाने ती सांगते. तेव्हा कबीर मात्र काही उत्तर न देता कपाटामधून दुसरा शर्ट घालतो आणि चेंज करण्यासाठी पुन्हा आतमध्ये जातो. त्यानंतर इकडे विजय ही गुंजाला म्हणते की तुझ्या आईला तर मात्र मी बघितलेले नाही, पण माझी पक्की खात्री आहे की तिलासुद्धा कामाची नक्की आवड असणार आणि ते सर्व गुण तुझ्यामध्ये सुद्धा आले. तर गुंजा खुश होते आणि विजय मधूला म्हणते आपल्या घरामध्ये सुद्धा दोन टोकाची उदाहरणं आहेत ना. मधू विचारते की नेमकं काय? तेव्हा विजय म्हणते की अगं हे बघ, चार हात करून कामाचा पिच्छा पुरवणारी आपली गुंजा आणि हातावर हात धरून बसणारी तुझी सून मृण्मयी, जरा थोडीशी सुद्धा कामाची सवय नाही. तर मधू म्हणते की वहिनी चला आपल्याला उशीर होतोय. तेव्हा विजय म्हणते की अग्गो बाई, म्हणजे सूनबाईंना बोलल्यानंतर सासूबाईंना राग आला वाटतं. विजय पुन्हा म्हणते की हो, तुझी सून ही सद्गुणी आहे आणि नवऱ्यासाठी चहा बनवत होती, पूर्ण किचनच्या ओट्याला तिने आंघोळ घालून ठेवली होती चहाची. तेव्हा गुंजा उठते आणि काकी प्लीज असे का बोलता मृण्मयीताईंना, त्यांचं मन हे तारावर नाही, आपल्याला माहीतच आहे. तेव्हा मधू म्हणते की गुंजा फक्त तू दुसऱ्याचाच विचार करत जा, स्वतःकडे मात्र अजिबात लक्ष देऊ नकोस. आणि गुंजाला म्हणते की आता आम्ही देवळामध्ये जाऊन येतो, कबीरसुद्धा कामावर निघेल, त्यामुळे त्याच्या चहा नाश्त्याचं सर्व काही बघून घे. तर विजय हू बोलते. तर मधू म्हणते की अगं मृण्मयी करेल, परंतु थोडीशी तिला मदत कर. गुंजा म्हणते की हो सर्व व्यवस्थित करते. तर त्यानंतर कबीर इकडे तयार होऊन बाहेर येतो. तर मृण्मयी त्याच्या हातामध्ये घड्याळ द्यायला लागते आणि संध्याकाळी केव्हा येणार, आपण कॉफी डेटवर जाऊया असे म्हणते. तर कबीर मात्र काही उत्तर देत नसतो. मृण्मयी मागून येते आणि त्याला प्रेमाने मिठी मारत म्हणते की कबीर खरंच असे काही करू नकोस रे, खरंच मला खूप त्रास होतो. तेव्हा रागाने कबीर मृण्मयीला बाजूला करतो आणि जायला निघतो. तर मृण्मयी पुन्हा कबीरचा हात धरते आणि कबीर जोपर्यंत तुम्हाला माफ करणार नाही तोपर्यंत मी तुला जाऊन देणार नाही.
आणि मला माहिती आहे की माझी चूक आहे, मूर्खासारखं मी तुझ्यावर संशय घेतला, माझी चूक झाली ते सुद्धा मला समजली आणि मी तुला सॉरीसुद्धा बोलते. कबीर मात्र काहीच उत्तर देत नसतो आणि हातातील हात काढून घेऊन तो रुमाल वगैरे घेऊन तयारीच करत असतो. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की कबीर प्लीज बोलणार आहे माझ्याबरोबर आणि माझ्याशी प्लीज असा अबोला नको धरू, मला नाही सहन होत. आणि त्याला पुन्हा मिठी मारायला लागते तर कबीर तिला काही मिठीत येऊन देत नाही आणि मला उशीर होतो असे स्पष्ट शब्दात उत्तर देतो. त्यानंतर इकडे विजया, आपली गुंजा खरंच किती निर्मळ मनाची आहे ग, परंतु ह्या दोघी मायलेकी नुसता संशय घेत असतात तिच्यावर. देव त्या दोघींना कधी बुद्धी देणार तेच माहिती नाही. तेव्हा मधू म्हणते की नाही वहिनी, संशयाचं नाही, पण कबीरने मृण्मयीची काळजी घ्यावी, तिच्याकडे लक्ष द्यावे इतकीच त्यांची अपेक्षा आहे, त्यात त्यांची काय चूक आहे. तेव्हा विजय म्हणते की अगं तू त्यांची बाजू का घेते, तुला माहिती नाही की त्या मायावहिनी नळावरच्या बायका कशा भांडत असतात तशी ती वचावचा कायम भांडत असते आणि त्या दृष्टीने तिचे बरेच झाले की तुझ्या सर्वेश्वर दादानी तिच्या थोबाडीत ठेवून दिली, त्याचाच बदला तिला घ्यायचा होता. तर मधू म्हणते की कबीरने मग घाई इतकी का करायची, आपण होतो ना गुंजाची काळजी घेण्यासाठी. तेव्हा विजय म्हणते की मधू तू हे बोलतेस का? मधू म्हणते की मग आपण काय करू शकतो? तेव्हा विजय म्हणते की यावर एकच उपाय आहे की मृण्मयी आपला संशयी स्वभाव बदलायला हवा. त्यानंतर इकडे मृण्मयी म्हणत असते की कबीर हवी ती मला शिक्षा दे, तू जे काही सांगशील ते मी करते, तुला हजार वेळा सॉरी बोलते, पण तू माझ्याशी बोल. तर कबीर म्हणतो की तुझ्या आईला माफी मागायला सांग की माझ्या सर्व घरच्यांची, आईंना, काकांना, काकूला, आईला, सर्वांना, म्हणजे तुझ्या आई सॉरी बोलतील का सर्वांना? सणासुदीच्या दिवशी घरामध्ये इतका तमाशा झाल्यामुळे सर्वांना खरंच किती वाईट वाटले, हे सर्व तू भरून काढू शकशील का? माझ्यावर संशय आहे हे फक्त कालपर्यंत आपल्या दोघात होते, परंतु काल काय घडले? काल तू हे सर्वांसमोर आणले, माझ्या घरच्यांची नजर तू कलुषित केली, माझ्याकडे बघण्याची तर केलीच, परंतु आपल्या नात्याकडे बघण्यासुद्धा त्यांना तू भाग पाडले. काय आपल्या नात्यावर सर्वांचा विश्वास राहिला? अख्खं जग एका शब्दावर त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याची बायको मात्र त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. आणि अनादर या सर्व गोष्टीत मी काहीच करू शकलो नाही, त्यामुळे मला खरंच आतमधून सुद्धा खूप त्रास होतो. आणि कबीर रागाने निघून जातो. तर मृण्मयी विचार करते आणि रडत असते की सर्व काही माझ्यामुळे झाले आणि माझ्या संशयामुळे, त्यामुळे आता हे सर्व मलाच निस्तरावे लागेल. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वेश्वर मधूला फोन करतो आणि सर्वांनी छान एकत्र येण्यासाठी आपण काहीतरी सेलिब्रेट करूयात, म्हणजे पतंग महोत्सव. तेव्हा मधू म्हणते की काय पतंग महोत्सव? तेव्हा मृण्मयी तर खूपच खुश होऊन कबीरकडे बघत हसते. त्यानंतर सर्वेश्वर गुंजाला विचारत असतो की ह्या सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची कला तू कुणाकडून शिकली? तेव्हा गुंजा म्हणते ती एक जादू आहे. तर सर्वेश्वर विचारतो की तुझ्या या जादूने माझ्या कबीर आणि मृण्मयीला एकत्र तू बांधून ठेवशील का? तर कबीर आणि मृण्मयी एकमेकांकडे बघत असतात. तर गुंजा मनात त्या दोघांकडे बघत म्हणते की तुमच्या संसाराचा पतंग उद्या हवेत असा उडायला पाहिजे की आणि उद्याच त्याची ही गुंजा कशी सुरुवात करून देते ते बघतच राहा, म्हणून गुंजा खुश होते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.